मिस्टर किरकिरे नेक्स्ट.
कुंकूचंद वेणीचंद मुंदडा.
कुंकुचंद वेणीचंद मुंदडा.
कुंकुचंद वेणीचंद मुंदडा कुंकुचंद वेणीचंद मुंदडा हाजीर है कुंकुचंद वेणीचंद मुंदडा.
अरे हा हा येते येते. कशाला ओरडते? जय बालाजी.
या गीतेवर हात ठेवून म्हणा देवा शपथ खरं सांगेन खोटं सांगणार नाही.
बालाजीची शपथ खरं सांगेन खोटं नाही सांगणार. आम्ही मारवाडी लोक कधी बी खोटं नाही बोलत.
आपलं नाव?
मुंदडा मुंदडा.
अहो पूर्ण नाव सांगा हो.
कुंकुचन वेणीचन मुंदडा.
नाव काय म्हणालात तुमचं?
मुंदडा.
आत्ता त्यांनी काय सांगितलं नाही शेठजी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
कुंकुचन वेणीचन मुंदडा.
कुंकूचंद वेणीचंद मुंदडा. बर. वय?
वय?
उमर उमर.
माझ्या मराठीमध्ये बोल की. शित्तेर.
शित्तर?
पचास और बीस.
अहो मग सरळ सत्तर असं सांगा ना. मुदलाचे पन्नास आणि व्याजाचे वीस सांगितल्यासारखं कशाला सांगताय?
अहो अशा कसा धंदा करते साहेब?
काय झालं?
आमचा काय धंदा चौपट करते काय?
मी?
मुदलाचे बीस और ब्याजाचे पचास.
मला सांगा तुम्ही आरोपीला ओळखता?
अगदी बचपन पासून याचा बाप अहमद भाई माझे चांगले दोस्त होते साहेब.
हम्म. हम्म.
आम्ही दोघं बी भिवंडी म्युन्सिपाल्टीचे मेंबर होतो साहेब, भिवंडी म्युन्सिपाल्टीचे मेंबर.
हम्म. नाव काय बरं आरोपीचं?
कुंकुचन वेणीचन मुंदडा.
अहो शेठजी मी तुम्हाला आरोपीचं नाव विचारलं हो तुमचं नाही.
ये शाला बदमाश,
अशी भाषा कोर्टात चालणार नाही.
ये शाला हरामखोर.
आत्ता साहेबांनी काय सांगितलं मी? अशी भाषा कोर्टात चालणार नाही.
नाही चालणार.
नाही.
ये आला ना फलाना आदमी चालेल.
चालेल चालेल.
ये हैदर अली है साहब, हैदर अली.
Haider Ali it is confirm your honour he is Haider Ali. Shethji सात वर्षापूर्वी तुम्ही याला जामीन राहिला होतात काय?
हा साहब, आ, फसवणुकीच्या आरोपावरून याला नाशकात अटक झाली होती.
हम्म.
तेव्हा ह्याच्या वडिलांचा आणि माझ्या घरोबा म्हणून मी याला वीस हजार रुपयाला जामीन राहिलो होतो साहेब, वीस हजार रुपयाला.
हम्म. बर मग पुढे?
पुढे ह्या जमानत बुडून पशार झाला. तेव्हा सरकार म्हणली मला वीस हजार रुपया भरावा लागला साहेब.
म्हणजे तुमचे पैसे बुडाले?
<laughs> नाही नाही साहेब, त्याच्या थोरल्या भावाने ते पैसे फेडते केले.
आणि त्या पैशाचं व्याज?
व्याज तर आधीच घेतला होता ना साहेब.
That's all your honour.
उलट तपासणी.
शेठजी शेठजी तुमचं वय किती हो?
कुंकूचन वेणीचन मुंदडा. ए काय ह्याला ऐकायला येत नाही काय? भैरा वगैरे हाय काय?
शेठजी ओ मी तुमचं तुम्हाला वय विचारलं उमर उमर.
उमर शित्तेर शित्तेर पचास और बीस.
उमर. शित्ते शेठजी अं, तुम्हाला एवढ्या लांबून माझा चेहरा दिसतो का हो?
एकदम साफ.
अरे वा चष्मा न लावता देखील या वयात तुम्हाला एवढ्या लांबचं दिसतं हा मोठा चमत्कारच आहे.
ये चमत्कार बिमित्कार कुछ नहीं, ये सब बालाजी की कृपा है.
शेठजी आता मला असं सांगा आ, या माझ्या डोक्यावरच्या घड्याळात किती वाजल्या तो?
घडी
हो.
घडी तो तिकडे आहे ना साहब.
हा, किती वाजले?
हो घडी बंद है.
घड्याळ बंद आहे की घड्याळ चालू आहे ते सांगू नका. घड्याळात किती वाजलेत ते सांगा.
बंद घडी मा ग्यारह बज के दस मिनिट हुए.
अरे वा चांगलंच दिसतंय की तुम्हाला.
એટલેच मी सांगतो तू अहमद भाईचो धाकलो छोरो हैदर अलीच आहेस.
शेठजी शेठजी जगात चा- माणसासारखी माणसं दिसतात की नाही?
असेल असेल.
तेव्हा तुम्ही म्हणता तो हैदर अली माझ्यासारखा दिसण्याचा संभव आहे की नाही?
मुळीच नाही, कारण तू पोतेच हैदर अली आहेस.
का नाही? हे पा शेठजी तुम्हाला पक्के ठाऊक आहे की मी हैदर अली नाही. मी निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे आहे. तुम्ही मला जन्मात कधी पाहिलेलं नाही. केवळ पोलिसांना घाबरून आणि त्यांच्याच सांगण्यावरून तुम्ही माझ्या विरुद्ध ही धडधडीत खोटी साक्ष देत आहात.
अरे वा भाई, आता पोलिसांना घाबरण्याचे मला काय कारण आहे?
आत्ता बरोबर विचारलं. आ, काय हो शेठजी तुमच्या थोरल्या मुलावर चोरीचा माल विकत घेतल्याबद्दल सध्या कल्याणच्या कोर्टात खटला चालू आहे का हो?
हा साहब, लेकिन वो लय बरस माझ्यापासून जुदा झालेला आहे. एनो आणि मारो कोई संबंध નથી साहब, कोई संबंध નથી.
हे पा हे पा शेठजी उगाच भलतं सलतं काहीतरी सांगू नका. तुमच्या थोरल्या मुलावर कल्याणच्या कोर्टात चोरीचा माल विकत घेतल्याबद्दल सध्या खटला चालू आहे की नाही?
हाँ साहब.
त्या खटल्यातून तो निर्दोष सुटावा म्हणून तुम्ही काही खटपट करता की नाही?
मैं मैं क्या खटपट करूं?
हा? ही अशी माझ्या विरुद्ध धडधडीत खोटी साक्ष देऊन ठीक आहे नका कबूल करू.
मुळीच नाही.
तुमचा तो बालाजी तुम्हाला पाहून घेईल. आता शेठजी एकच प्रश्न विचारतो. आ, दहा वर्षापूर्वी खोटे हिशोब ठेवल्याच्या आरोपावरून आ, तुमच्यावर सरकारने खटला भरला होता का हो?
हाँ साहब, लेकिन उसमें तो मैं निर्दोष छूटो साहब, निर्दोष छूटो.
अहो निर्दोष कसे सुटला हे सगळ्या जगाला माहिती आहे, पण तुमच्यावर खटला भरला होता की नाही?
हाँ साहब, पण त्याचा इथे काय संबंध आहे? कुछ भी बोलो, तू हैदर अलीच आहेस.
आणि तुम्ही शेठजी काहीही सांगितलं तरी तो मी नव्हे.